तर indrayani ही मालिका पंचवीस मार्चपासून आपल्या भेटीला येते आणि ट्राय टायटल सॉन्ग म्हणा किंवा या अ, मालिकेचे प्रोमो सगळीकडे व्हायरल होत आहेत आणि या अ, मालिकेचे कॅप्टन ऑफ the ship म्हणजे विनोद सर माझ्यासोबत आहेत. सर, खूप स्वागत तुमचं राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
मी उत्तम आहे, खूप आनंदात आहे आणि आज तर खूपच आनंदात आहे.
क्या बात आहे सर. म्हणजे अ, अशी एक कॉन्सेप्ट म्हणजे सुरुवातीला प्रत्येकाला गैरसमज होईल की ही देवावर परत भक्तीचं काहीतरी सांगणारी मालिका आहे, पण असं नाही आहे. खरं तर आत्ता आम्हाला पूर्ण कळतंय की ह्या मालिकेमागचा हेतू काय आहे किंवा ही काय सांगण्याचा प्रयत्न करते. आणि indrayaniने म्हणजे मार्केट खाल्लं आहे पूर्ण आणि जे टायटल सॉन्ग जे गाजतंय, एक दिग्दर्शक म्हणून जेव्हा आपला अभिनेता इतका छान दिसतोय स्क्रीनवर, एक किती सुखावणारा अनुभव.
खूपच जास्त सुखावणार आहे. कारण काय होतं, तिथे त्या क्षणी ती शॉट देते ना, तेव्हा जेव्हा ते शॉट होतात ना, तेव्हाच एक मुळात आनंद असतो आणि मुळात तेव्हा जो आनंद म्हणजे ती टाळी येते तिथेच आणि ते रिस्पॉन्स लोकांकडून येणार याची खात्री असते. आणि ते डेली सोपच्या प्रेशरमध्ये त्या मुलांना ते खेळ असण्यासारखं वाटणं हे खूप गरजेचं आहे. कारण ते काम काय होतं, आपण सगळेच काम करतो, पण हे काम करताना तर तू पण इंटरव्ह्यू घेते, पण ते इंटरव्ह्यू घेताना मला मजा तर आली पाहिजे ना. आता आपण सरप्राईज एकमेकांना देत असतो. नट कसे एकमेकांना सरप्राईज देतात ना, नटांना जर सरप्राईज मिळालं नाही तर दिग्दर्शक आणि नटांना दो ते बोरिंग काम होती होईल. आणि त्या क्षणीचे सरप्राईज मुलं खूप देतात.
खरं, अगदी खरं आहे. पण जशी indrayani प्रश्न विचारते, ऑफ कॅमेरा तुम्हाला प्रश्न असतात का?
हो हो, भयानक भयानक प्रश्न असतात. कारण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे हे आता क- किती वेळा करायचं.
हां, हा सीन.
अच्छा, त्यांच्यासाठी एकदा सीन मास्टर झाला, आता झालं ना, मग आता परत का करायचं? तर आता हा क्लोज आहे बाळा, मग आता हे आपण जवळून बघतोय. हळूहळू त्यांना ते कळतं, पण त्यांना आपण सांगितलं पाहिजे. कारण आता हा अख्खा सीन आहे, मग नंतर ते एडिट झाल्यानंतर त्यांना अच्छा आता असं दिसलं होय ते. त्यामुळे त्यांना जे लर्निंग आहे ना, तर त्यांची लर्निंग हा भयानक स्पीड आहे. म्हणजे त्यामुळे ते काही काही सरप्राईज आपल्याला देतात. मग ती गोष्ट माझ्या मते फारच ब्युटिफुल आहे.
खरं आहे. आणि एखाद्या मोठ्या कलाकाराला आपण जेव्हा एक ॲक्शन सीन सांगतो ना, त्यामागे आपल्याला माहीत असतं की हा कलाकार थोडा प्रयत्नांनी किंवा एक प्रॅक्टिस करून होईल. पण आता जो आम्ही मगाशी प्रोमोमध्ये एक सीन पाहिला ज्यात ती चेंडू काढते एका नदीमध्ये उडी मारून, तो खूप चॅलेंजिंग वाटला. आणि की छोटी मुलगी तो सीन करते म्हटल्यावर काय होतं, म्हणजे तिला अप्रोच कसं केलं किंवा काय होती त्या सीन मागची तयारी?
ॲक्च्युली त्याच्यापेक्षा मी एक ब्युटिफुल सीन तुला दुसरा सांगतो, जो तू इथे बघितला नाही आहेस, की हां, जसं चेंडूचं ती पाण्यात जाणार आहे ते माहिती आहे तिला, पोरांना पाण्यात जायला आवडतं, पण पोहता येत नाही ताईसाहेबांना. मग तिला जेव्हा सांगितलं की तू पडणार नाहीस, तू बुडणार नाहीस, तुला फक्त, तिला जेव्हा ते आम्ही नेलं तर पूर्ण सेफ्टी मेजर्स करून नेलं होतं, तिला ऑलमोस्ट बांधून नेलं होतं, खाली ते दिसणार नाही त्या पद्धतीने.
पण तिचीच एनर्जी इतकी भयानक होती की स- काही पोरं कुडकुडायला लागले त्याच्यानंतर. पण या ताई संध्याकाळी सहाच्या नंतर फिट चहा दर काही वेळानंतर चहा प्यायच्या आणि खुश होत्या. कारण ती एक एनर्जी मुलांकडून आली ना, त्यांना आतून ते करायची इच्छा असणं हे खरंच गरजेचं असतं. नाहीतर काय होतं, पालकांना असतं की माझ्या मुलांनी करावं, माझ्या मुलांनी करावं, माझ्या आपल्याला दिसत असतं की त्या मुलाला ते करायचंय. त्याला जेव्हा ते मनापासून, म्हणजे आता एखादा खेळ मुलांना आवडतो तेव्हाच ते खेळ करतात ना, ते परत परत हजारो वेळा खेळतात. आपण क कंटाळतो. तर या खेळाचा त्यांना कंटाळा येत नाही. तर त्यांचा कंटाळा न येऊ देण्याचं चॅलेंज आपल्याकडे की त्यांना असे सीन द्यायला लागतील की जेणेकरून त्यांना कंटाळा येणार नाही. म्हणजे अगदी झाडावर आता एक साधा सीन होता की त्या सा- तिला शेणात हात घालायचा होता आणि शेणात तिने आयुष्यात कधी शेणात हात घातला नव्हता. तर ती म्हणली, नाही विनोद सर, मी नाही शेणात. तर तेव्हा तिच्यासाठी आम्ही एक दहा लोकांनी शेणात, मी म्हणलं मी पण नाही घातलं, हे बघ बघ. आणि कुठलंही काम वाईट नाही. म्हणजे आता आमच्या माझ्या मुलाचं मुलगा एका शाळेत जातो, त्या शाळेमध्ये अक्षरनंदन शाळेत, तिथे म्हणजे मुलांना, तुमच्या मुलांना झाडू केर कचरा टाक काढायला लावला तर तुम ते काही चांगलं आहे का वाईट? तर माझ्या मुलाने पण केर कचरा काढावा, माझ्या मुलाने पण भांडी घासावीत. तिला म्हटलं सारवायचं काम एखाद्या कोणीतरी दुसऱ्याने का करायचं, आपणही करायला पाहिजे ना, नेहमी आईनंच का करायचं? तर त्यामुळे मी म्हटलं मी सारवून दाखवतो. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी शेणात हात घातला. तिची भीड नाही नाही नाही, नको सर तुम्ही नको, मी करते. तर ही मुलांना जाण आहे, तर ही जाण आपणच वाढवू शकतो.
खरं. आणि सात वाजता एक परफेक्ट टायमिंग आहे, कारण का शुभंकरोती आपण म्हणतो, दिवा लावतो आणि त्या टाईमला परफेक्ट ही मालिका येते. तर काय अपील कराल दिग- दिग्दर्शक म्हणून? आणि लव्ह स्टोरीज तर तुम्ही अ, तुमच्या आम्ही पाहिल्या आहेत, मालिका पाहिल्या आहेत, पण आत्ता एक वेगळा एक्सपेरिमेंट आहे आणि घराघरात पोहोचणारा असं एक्सपेरिमेंट आहे, काय सांगायला आवडेल?
अं, याच्यात एक निरागस तसं म्हणलं ना, एक दोस्तीची पण कथा आहे. कारण हे जे तीन मुलं आहेत ना, त्यांची दोस्ती आहे एकमेकांमध्ये. म्हणजे या मुलीशी त्या दोन्ही मुलांची दोस्ती आहे आणि ती एकाची प्रोटेक्टर आणि एकाची सवंगडी आहे. म्हणजे ती अधूचीच प्रोटेक्टर आहे, कारण त्याचं बोलण्यात स्टॅमर आहे, त्याला एक इश्यू आहे, त्यामुळे तो कॉम कॉम्प्लेक्सेस घेऊन आलेला आहे आणि ती त्याची प्रोटेक्टर आहे. आणि हे दोघंही महाराज आहेत, हे दोघंही महाराज आहे. म्हणजे अधू महाराज म्हणतात, अधू ती अधू म्हणते आणि दुनिया त्याला अधू महाराज म्हणते. तो गोपाळ महाराज आहे आणि ही त्याला गोप्या गोप्या गोपाळ म्हणते. तर या पद्धतीची वियर्ड रिलेशन आपण आत्ता बघत नाही, तर अशी रिलेशनशिप बघायला मिळेल. आणि अशा पद्धतीची निरागसता आत्ता तुम्ही कुठेही म्हणजे एन्जॉयच कराल आपण. कारण नाहीतर काय होतं की आपल्या आयुष्यात पण आपल्याला कधीतरी एखाद्या छोट्या मुलाने काहीतरी एक सरप्राईज दिलं तर ते आपल्याला लक्षात राहतं.
आणि या मालिकेच्या प्रोमोमध्ये सरप्राईजवर सरप्राईज मिळालेत आम्हाला, तर ते एक एवढंसं प्रोमो जर आमच्या अ, चेहऱ्यावर इतकी स्माईल आणू शकतो तर एक अख्खी मालिका, एक एपिसोड आणू शकतो. Thank you so much sir experiment आणल्याबद्दल आणि ऑल the very best तुम्हाला मालिका.
Thank you very much, thank you very much.